नमस्कार, Lalita's recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण उपवासाचे साबुदाणा बटाटा पापड बनवणार आहोत. छान खुसखुशीत पापड झालेले आहे, बघू शकता तुम्ही, एकदम असे खुसखुशीत पापड झालेले आहे. तर आपण एक किलो साबुदाण्यापासून हे पापड बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघू शकता तुम्ही पापडचा कलरही आणि पापड किती छान झालेले आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर इथं आपण तीन किलो बटाटे घेतलेले आहे. तर आपल्याला छान असे मोठे मोठे साईजचे बटाटे घ्यायचे आहे. तर एक किलो साबुदाण्यासाठी हे तीन किलो बटाटे परफेक्ट आहे. तर इथं मी आता कुकरमध्ये टाकून घेतलेले आहे. तर आपल्याला कुकरमध्ये शिजून घ्यायचे आहे. इथं मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे बटाटे. त्यामध्ये आता मी पाणी टाकून घेत आहे. एकच तांब्या किंवा दीड तांब्या पाणी टाका, खूप जास्त पाणी टाकू नका. इथं बटाटे आपल्याला सुरुवातीला फुल गॅसवर शिजून घ्यायचे आहे. त्यानंतर मध्यम गॅस करून आपल्याला हे बटाटे छान शिजून घ्यायचे आहे. त्यामुळे आपले बटाटे छान मऊ शिजले जातात. इथं मी एक किलो साबुदाणा घेतलेला आहे. तर आपल्याला हा साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. आणि इथं मी जडबुडाची कढाई घेतलेली आहे, म्हणजेच आपला साबुदाणा खाली चिटकणार नाही. तुमच्याकडे सुद्धा जडबुडाची कढाई असेल तर तिचाच वापर करा, म्हणजे आपला साबुदाणा एकदम असा खुसखुशीत भाजला जातो. आपला साबुदाणा जर खुसखुशीत भाजला तरच आपला पापडसुद्धा खुसखुशीत होतो. तर साबुदाणा एकदम असा मंद आचेवरच आपल्याला भाजून घ्यायचा आहे, खूप फुल गॅसवर भाजायचं नाही. इथं मी एक साबुदाणा खाऊन बघत आहे. तर साबुदाणा भाजत आल्यावर आपला साबुदाणा असा हलका होतो, फुलल्या जातो. त्याहूनच आपल्याला समजतं का साबुदाणा भाजलेला आहे. थोडासा हलका कलर बदलतो. तर बघू शकता असा छान तडतडत आहे. तर इथं मी आता कॉटनच्या कपड्यावर काढून घेतलेला आहे. तर आपल्याला हे साबुदाणा पसरून घ्यायचा आहे आणि थंडा करून नंतरच आपल्याला हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. साबुदाणा थंड झाल्यानंतर कुरकुरीत होतो, त्यानंतरच आपल्याला हा साबुदाणा मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे. इथं मी आता साबुदाणा टाकून घेत आहे. तर आपल्याला इथं छान बारीक करून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही आता किती छान असा बारीक झालेला आहे. हा साबुदाणा थोडासा रवाळ आहे आणि याच पद्धतीनं आपल्याला साबुदाणा बारीक करून घ्यायचा आहे. तर सर्व साबुदाणा इथं मी बारीक करून घेणार आहे. तर इथं आपले बटाटे सोलून झालेले आहे. त्यानंतर आपल्याला आता इथं सर्व बटाटे किसून घेतलेले आहे. तर बघू शकता तुम्ही किसणीच्या सहाय्याने मी इथं बटाटे किसून घेतलेले आहे. बटाटे इथं थोडेसे गरम असतानाच आपल्याला किसून घ्यायचे आहे, त्यामुळे आपला बटाटा लवकर किसला जातो.
तर इथं सगळा बटाटा आपण आता किसून घेतलेला आहे आणि मी यामध्ये आता मसाले टाकून घेणार आहे. तर इथं सर्वात आधी इथं आता मी बारीक केलेला साबुदाणा टाकून घेत आहे. त्यानंतर इथं मी आता मिरची टाकून घेणार आहे. तर ही घरगुती मिरची आहे काश्मीरी. त्यानंतर इथं मी मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि हा साबुदाणा जो आहे मी सकाळी म्हणजे दोन तास भिजून घेतलेला आहे. त्यानंतरच हा साबुदाणा मी यामध्ये टाकून घेत आहे. इथं मला एका दुकानदाराची ऑर्डर आहे, त्यामुळे हा साबुदाणा पापड आहे म्हणून समजला जातो, म्हणजेच उपासाचा पापड. त्यामुळे हा भिजलेला साबुदाणा टाकावा लागतो. इथं तुम्ही मिरची तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. इथं मी चार चम्मच मिरची घेतलेली आहे आणि चार चम्मच इतकं मी मीठ घेतलेलं आहे. पोहे खाण्याचा जो चम्मच असतो त्याच चम्मचने मी मीठ मोजून घेतलेलं आहे आणि वजनी प्रमाण म्हणलं तर चाळीस ग्रॅम इतकं मीठ घेतलेलं आहे. इथं मी पिठामध्ये थोडं थोडं पाणी टाकूनच हे पीठ भिजून घेतलेलं आहे. इथं मी हलकासं कोमट पाणी करून घेतलेलं आहे. सर्व एक तांब्या पाणी ह्या पीठ मळण्यासाठी लागलेलं आहे. तर छान हे पीठ असं मूठ देऊन मऊ असं मळून घ्यायचं आहे. इथं आपल्या सर्व पिठाला असा चिकटपणा येत नाही तोपर्यंत असं मळून घ्यायचं आहे. बघू शकता इथं आपलं पीठ छान असं मळून झालेलं आहे. पीठ चांगलं मळल्यानंतर आपला पापड तुटत नाही. थोडासा आपण इथं आता पिठाचा एक गोळा तोडून बघूया आणि गोल गोल करून बघायचा. जर आपल्या पिठाला असे क्रॅश जात नसेल तर आपलं पीठ छान मळून झालेलं आहे. तर बघू शकता तुम्ही. तर इथं आपण आता पन्नीमध्ये असं पीठ ठेवून देऊया, म्हणजे आपलं पीठ जसंही तसंच राहणार आहे, पीठ असं घट्ट होणार नाही. तर आपण आता वरती गच्चीवर आलेलो आहोत. तर आपण आता पापडला सुरुवात करणार आहोत. इथं मी पॅकिंग करण्यासाठी जी पॉली बॅग असती तीच मी कट करून घेतलेली आहे. तर त्यावरतीच आता मी इथं पापड बनवून घेणार आहे आणि मी पापडची मशीन घेतलेली आहे. तर त्यामध्ये आता मी पापड प्रेस करून घेत आहे. बघू शकता तुम्ही इथं लाट्या बनवून ठेवायची अजिबात गरज नाही. इथं आता मी चम्मचच्या साहाय्याने इथं एक एक गोळा मी काढून घेत आहे. तर बघू शकता तुम्ही गोल आकार कुठेही नाही तरीसुद्धा आपला पापड गोल होत आहे. तर या पद्धतीनं सर्व पापड आपल्याला बनवून घ्यायचे आहे. बघू शकता तुम्ही किती छान पापड बनत आहे. अजिबात पापड तुटत नाही किंवा क्रॅशसुद्धा जात नाही, म्हणजे आपण पीठ छान मळून घेतलेलं आहे. तर सर्व पापड आता याच पद्धती पद्धतीनं आपण बनवून घेणार आहोत.
इथं तुमच्याकडं मशीन जरी नसलं तरी तुम्ही हे पापड लाटून बनवू शकता. तर बघू शकता सर्व पापड आपले एकसारखे झालेले आहे. तर सर्व असेच आपण पापड बनवून घेऊया. हे पापड आपले एका दिवसात वाळले जातात आणि तुमच्याकडे जर गच्चीची टाकायची सोय नसेल तर हे पापड फॅनच्या हवेखालीसुद्धा सुकले जातात आणि दुसऱ्या दिवशीही उन्हात टाकले तरीही चालतात. आपल्या पापडला छान असा कलरसुद्धा आलेला आहे आणि छान आपले पापड बनवून तयार झालेले आहे, कुठेही चिरलेले नाही. तर इथं सर्व पापड आपले तयार झालेले आहे. तुम्ही सुद्धा ह्या पापडचा घरबसल्या बिझनेस करू शकता. खरंच खूप सोप्या पद्धतीनं बनवून दाखवलेले आहे आणि एकदम खायलासुद्धा हे पापड एकदम असे रुचकर लागतात, चवीलाही छान लागतात. इथं तुम्हाला मी पापड तळून दाखवत आहे. तर इथं मी एका कढाईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. तर इथं मी आता पापड टाकून घेतलेला आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान पापड असा फुललेला आहे. हे पापड तुम्ही उपासाला किंवा मग डाळ भातासोबत सुद्धा हे पापड खाऊ शकता. तर छान पापड आपले इथं तळून झालेले आहे. तर तुम्हाला इथं मी एक पापड तोडून दाखवत आहे. तर आपले पापड एकदम असे खुसखुशीत झालेले आहे. इथं आपण आता पापड असा चुरा करून बघूया. तर छान असा चुरा होत आहे, एकदम असे खुसखुशीत पापड झालेले आहे आपले. तर ह्या पद्धतीने तुम्ही सुद्धा पापड बनवून बघा. हे पापड आपण योग्य प्रमाण घेऊन बनवलेले आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीनं पापड बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा पापड कसे झाले. इथं आपले काही पापड पॅकिंग करून झालेले आहे. तर हे बघा, या पद्धतीनं आपण पॅकिंग करत आहोत. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.